तुम्हाला यांचं संस्कृतीचं दर्शन एक जर का करायचं असेल तर त्यांचा होळी हा सर्वात मोठा सण आहे आणि याच्यात ते त्यांच्या जे त्यांना आस- त्यांच्या वातावरणात जे सापडतं त्यांना त्याच्यानी ते जे काही त्याचे एक रूप धारण करतात ते खरं बघण्यासारखं आहे. आणि माझा एक प्रयास होतोय की त्याला आपण या आपल्या जो महोत्सव आहे त्याच्यात त्यांना पण इकडे आणावं. एक संस्कृतीचा भाग तर एक झाला, पण याच्याशिवाय पण त्यांच्यामध्ये जे गुण म्हणेन मी, कलागुणाच्या शिवाय पण जे इतर मी गुण म्हणेन ते मला वाटतं पिढ्यानपिढ्या तिकडे राहिल्यामुळे त्या वातावरणात आणि त्या ते त्यांच्या जीन्समध्ये काही गोष्टी उतरलेल्या आहेत. तर तुम्हाला लक्षात येईल की यांचं स्टॅमिना जबरदस्त असतो. व्हेरी गुड, पोहणं खूप छान आहे, व्हेरी गुड स्विमर्स, रनिंग छान असतं यांचं, रॉक क्लाइम्बिंग वगैरे बघाल याच्यात पण यांचं स्किल असतं. मा माझा प्रयास आहे की आपण यांना पण म्हणजे यांचे जे हे गुण आहेत हे आपण पुढे आणू शकू. इवन ना even archery in inborn trait असेल म्हणा की काय, पण त्यांचं धनुर्विद्या म्हणा त्यांच्या रक्तात रक्तात तो गुण असतो. तर माझा एक प्रयास आहे की म्हणजे एक यांना पण आपण एक प्लॅटफॉर्म आणून यांना एक एक स्कोप देऊ. आणि तसंही ऑलिम्पिक्समध्ये इंडिया भरपूर स्ट्रगल करत असतं खूप ठिकाणी आणि विशेष करून या स्पोर्ट्समध्ये पुढे यायला, तर डेफिनेटली आपण यांना पुढे जर का आपण मदत केली तर आपण भारताचं नाव काय म्हणू अजून पुढे आणू शकतो. हां.